आमदार विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या पुढाकाराने पाचशे हेल्मेट वाटप करण्यात आले तसेच जवळच्या वाहतूक शाखेच्या कार्यालयात शंभर हेल्मेट वितरित करण्यात आले विक्रांत पाटील आमदार झाल्यानंतर त्यांचा हा पहिलाच वाढदिवस असल्याने जनतेकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि बदललेला दृष्टिकोन लक्षात घेऊन भविष्यात आणखी ताकदीने आणि व्यापक स्वरूपात सामाजिक उपक्रम राबविले जाणार असल्याचे विक्रांत पाटील यांनी सांगितले या उपक्रमाबद्दल त्यांनी प्रभुदास भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले खर तर वयाच्या सोळाव्या वर्षापासून समाजकारणात काम करणारा मी एक आणि त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतोय त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे की मनीषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे आमदार होण्यापूर्वी सुद्धा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन आणि त्यामुळे या सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते अनेक मित्रमंडळी हितचिंतक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी कामोठे कळंबोली खारघर तळोजा खांदा कॉलनी नवीन पनवेल करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेला आहे हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदासजी भोईर यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातोय आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे नुसतं सांगून चालणार नाही तर आम्ही या विषयाला कुठेतरी स्वतःहून पुढाकार घेऊन लोकांना त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आपण आम्ही हेल्मेट वाटप करतोय आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय तुम्ही यातन अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा कारण ऍक्सिडेंट जेव्हा होतो ही गोष्ट घडू नये पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ऍक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि त्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्त्व आहे आणि त्यामुळे बाईक स्वारक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय कळंबोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहेत त्यांना आम्ही बोलवलं त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय आणि त्यामुळे आपण बघताय की सगळेच आमचे बाळासाहेबजी पाटील असतील नेते आमचे रविनाथ पाटील रवीजी पाटील असतील प्रभुदाजी बोईर असतील आमचे रवी भगतजी असतील राजू शर्माजी असतील सगळे नेते सुभाष कदम असतील प्रशांत कदम असतील सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम अनेक ठिकाणी साकारले जातात विधान परिषद गाजवण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे आपण पनवेल तालुक्यातील अगदी सिडको असेल नैना क्षेत्र असेल ग्रामीण भागात असेल अनेक प्रश्न या ठिकाणी विधान परिषदेमध्ये आपण त्या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे एकतर हे प्रश्नांचा थोडक्यात आढावा घ्यावा आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी या पुढे देखील आपण कशा प्रकल रीतीने पाठपुरावा करणार पनवेल विभाग हा खर तर महाराष्ट्राच्या पटालावर आता सगळ्यात वेगवान पद्धतीने ज्याची प्रगती होणार आहे असा भाग आहे आणि अशा वेळेला मग वाढत्या लोकसंख्येबरोबर इथे प्रश्नही मोठे आहेत आणि त्यामुळे नैनासारखा प्रकल्प एका बाजूला येऊ घातला आहे पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना आणि ग्रामस्थांच्या भावना समजून घ्यायलाच कोणी तयार नाही तो विषय आम्ही मांडला त्यातल्या छोट्या छोट्या त्रुटी होत्या त्यामुळे प्रकल्प जटिल झाला होता सिडकोची भूमिका सुलतानी होती त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला ते प्रश्न मांडले आणि त्यामध्ये आता सकारात्मक भूमिका घेऊन हा प्रश्न पॉझिटिव्ह दिशेने पुढे चाललाय सिडकोच्या घरांच्या किमती वाढ वाढी होत्या त्या विषयामध्ये कमी केल्या पाहिजेत ही मागणी आम्ही केली नागरिकांना आनंद झाला की आमची भावना कोणीतरी मांडतय त्या ठिकाणी पनवेलचा जिवाळ्याचा पाणी प्रश्न असेल की वीस वर्षानंतरही पनवेलला पाण्याची समस्या राहू नये यासाठी शिलार आणि पोशीर धरणामध्ये आपल्यासाठी पनवेलसाठी एक हक्काचा कोटा असावा तो विषय मंजूर करून घेण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे हारघरच्या दारूबंदीचा विषय असेल किंवा आमच्या भागातल्या अनेक समस्या म्हणजे पनवेल बस डेपोचा रखडलेला प्रश्न असेल किंवा नवी मुंबईतला एक हजार करोडचा घोटाळा त्या माध्यमातून ईडब्ल्यू एस साठी जनसामान्यांची लाटलेली घरं असतील या सगळ्या विषयामध्ये ज्वलंतपणे विषय मांडण्याचे आम्ही प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी सातत्याने अनेक विषय या सभागृहात मांडण्याचे प्रयत्न केले आणि त्यामुळे त्या विषयामध्ये सकारात्मक उत्तर सुद्धा आम्हाला सरकारकडनं मिळालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही पुढे जाऊ या माध्यमात जनतेला आव्हान पण करतो की जे जे विषय आपल्यापर्यंत असतील जे ज्वलंत आहेत ते आम्ही आपण आपल्या आमच्यापर्यंत पोहोचवले तर एक आमदार म्हणून त्याला न्याय देण्यासाठी जे जे काही करायचं आहे ते आम्ही या ठिकाणी करू आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत आमच्या सरस्वती काथारातही पण आहेत मी सगळ्याच आमच्या सहकार्यांना आणि जनतेला शुभेच्छा देतो पहिलं मला पहिले तर मी का दादा बाळासाहेब पाटील आमचे यांचा वाढदिवस आहे माझ्या संगीताच्या वतीने आणि माझ्या पूर्ण लोक आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी यांना पहिला वाढदिवस शुभेच्छा देतो ज्या प्रगतीने तुम्ही चालल्यात खरंच आमचं म्हणजे स्वप्न आणि जे बोलतो ते साकार होत चालले तर तुम्ही ज्या पद्धतीने काम करता आणि सर्व युवाचे चेहऱ्यावर डोक्या भरतो एकच काय विक्रांतदा काय काम करतो तर खरंच आमचं मन धरून कारण मला लहान म्हणजे ज्या पद्धतीला मी चेहरा मोर नव्हतो सवतपासून मला मला सभा समजून घेतलेला आहे तर यो चेहरा मी कधी विसरणार नाही आणि सगळ्यात पहिले सर सांगत सांगतो मी आता तुम्ही बघता काम आणि त्यांची जी कराची पद्धत काय त्यांचं विधानसभामध्ये ते विषय मांडतात आणि पनवेल तालुक्यामध्ये मी बघता आज वस्ती लोक किती वाढत चालले आहेत तर दादा सर काम करत होते आणि जर त्यांच्यात बोलत ना सोन्याचा सोहागा तसे दादा भेटले नाही दोघांनी काम करतात तर खरंच यादी मोठा नाही तर खरंच त्यांना माझ्या संघटनेतर्फे आणि माझ्यातर्फे खूपच आशेच राहू फक्त आमच्या कार्यकर्त्यांकर आमच्याकर तुम्ही असंच लक्ष ठेवा किती हेल्मेट वाटप आहे टोटल पाचशे हेल्मेट वाटप आहेत आमचे आणि पाचशे हेल्मेट वाटून एक डिपार्टमेंट इथे जे अधिकारी भोते साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही शंभर हेल्मेट देणार आहे आणि शंभर हेल्मेट देऊन त्यांची जी टीम आहे म्हणजे ते अधिकारी कर्मचारी ते सर्व वाटप करणार आहेत आणि ते लोक लोकांना दाखवणार आहेत हे तुम्ही कायद्याच्या नियमाने पाला ॲडमिट घाला तुम्ही आणि एक तरी माणूस वाचला एक परिवार वाचला तर एक परिवार वाचतो मग तोच आमच्या विक्रांत त्याला आशीर्वाद भेटला तर तो आमच्या कार्यकर्त्यांना आमची कामं होता आणि आम्हाला आशीर्वाद भेटला तीच आमची विनंती थँक्यू